नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राशी भविष्य सदरमध्ये आपले स्वागत आहे. आज भगवान शंकराच्या कृपेमुळे या 6 राशीचे भाग्य उजळणार आहे आणि त्यांच्या जीवनाला आता नवीन कलाटणी मिळणार आहे. जीवनामध्ये सुरू असणाऱ्या संघर्षाच्या काळात दूर होणार आहे. त्याचबरोबर जमीन खरेदी, विक्री व्यवहार आजच्या दिवशी पूर्ण होतील. त्याचबरोबर कोर्टाचं जी काही काम आहेत तीही आज मार्गी लागतील आणि त्याचबरोबर संतानप्राप्ती आणि विवाहयोग या राशीतील लोकांना आज संभवता. त्याचबरोबर आरोग्यसंबंधी ज्या काही अडचणी होत्या त्या आता लवकरात लवकर दूर होणार आहेत आणि पैशासंबंधी अडचणी आता दूर होणार आहेत. एकूणच आजचा दिवस हा राशीतील लोकांसाठी खूपच चांगला असेल. तर उर्वरित राशीसाठी आजचा दिवस काहीसा मध्यम स्वरूपाचा असेल. आज तुम्ही निवांत राहण्याची गरज आहे आणि त्यासाठी जवळचे मित्र व कुटुंबातील सदस्य तुमच्यासोबत आनंद लुटा. कुणी हा अनुभव नसलेल्या व्यक्तीच्या सल्ल्याने आज असं कुठलंही काम करू नका ज्यामुळे तुम्हाला आर्थिक हानी होईल. आज तुम्हाला मिळालेल्या मोकळ्या वेळेचा फायदा घ्या आणि तुमच्या कुटुंबियासमवेत काही प्रेमाचे क्षण अनुभवा. कधी तुम्ही चॉकलेट आला आणि गुलाबाचा एकत्र सुवास घेतला आहे, तुमच्या प्रेमाची चव आज तशीच काहीशी असणार आहे. तुम्ही रिकाम्या वेळेत आपल्या आवडीचे काम करणे पसंत कराल. आज ही तुम्ही तसेच काही काम करण्याचे विचार कराल, परंतु कुठल्याही व्यक्तीच्या घरात येण्याने तुमचा हा प्लॅन विस्कळीत होऊ शकतो. तुमचा व तुमच्या जोडीदार आज तुम्हाला सरप्राईज देण्याच्या तयारीत पण असेल तर त्याला मदत करा. येणारा काळ हा खूप चांगला आहे, यासाठी उल्लसित राहा, त्यातूनच तुम्हाला अधिक ऊर्जा मिळेल. पारंपरिक पद्धतीच्या गुंतवणूक योजनेतून तुमच्या बाबतीचे पैसे गुंतवले आहेत तर पैसा कमवू शकाल. घरातली कामं पुरी करण्यासाठी मुलं तुम्हाला मदत करतील. आपल्या प्रिय व्यक्तीकडून आलेल्या फोनमुळे आपला दिवस उत्तेजनपणे पूर्ण होत असेल. आजच्या दिवशी अनुकूल ग्रहांनी तुम्हाला खुश करण्याची अनेक कारणे आहेत. थोडेसे अधिक प्रयत्न केले तर आजचा दिवस तुमच्या वैवाहिक आयुष्यातील एक उत्तम दिवस असेल. तर मिथुन राशी तुमची कमकुवत जीवनच्छा तीव्र विषासारखी शरीरावर विपरीत परिणाम करतील. म्हणून कलात्मक आनंद देणे या कामात स्वतःला गुंतवून घ्या आणि आज राशी सामान करण्यास तयार राहा. काही अटकळी आणि अनपेक्षित लाभामुळे आर्थिक परिस्थिती सुधरू शकेल. कुटुंबाच्या आघाडीवर सारे काही सुरळीत असेल आणि तुमच्या योजनेमध्ये याचा पूर्ण पाठिंबा तुम्ही अपेक्षित करू शकता. प्रणयधारणा करण्याची भावना जोडीदाराकडून आज अनुभवता येईल. आजच्या दिवशी धर्मादाय आणि सामाजिक कामाचे तुम्हाला आकर्षण वाटू शकते.
तुम्ही या उत्तात करण्यासाठी वेळ दिला तर खूप मोठा बदल पण घडू शकतो. तुमचे वैवाहिक आयुष्य सुखी करण्यासाठी तुम्ही जे प्रयत्न करत होतात त्याचे आज अपेक्षा चांगल्या परिणामी दिसून येतील. संगीत, नृत्य आणि बागकाम जशा शौकसाठी वेळ काढा, यामुळे तुम्हाला संतुष्टीचा अनुभव होईल. कर्क राशी, तुमचा आकर्षण मनमोहक वागणुकीमुळे इतरांचे लक्ष वेधून घेईल. आज तुम्हाला आपल्या संतानामुळे आर्थिक लाभ होण्याची शक्यता दिसते, यामुळे तुम्हाला बराच आनंद होईल. आज तुम्ही सहभागी झालेल्या सोशल कार्यक्रमात तुम्ही आकर्षक बिंदू ठराल. आजच्या दिवशी तुम्हाला आजूबाजूला गुलाबाचा सुगंध जाणवेल. प्रेमाच्या परमानंदाची अनुभूती घ्या. या राशीतील जातकांना आज रिकाम्या वेळेत अत्याधिक पुस्तकाचं अध्ययन केलं पाहिजे. असं करण्याने तुमच्या बऱ्याच समस्या दूर होऊ शकतात. विवाहित जोडपे एकत्र राहत असतील तर वातावरण नेहमीच रोमॅन्टिक नसतं, पण आज दिवस मात्र खूप रोमॅन्टिक असणार आहे. सिंह राशी, तुमची व्यक्तिमत्व आज एखाद्या अत्तरासारखे काम करतील. आकर्षक वाटणाऱ्या योजनेत गुंतवणूक करण्यापूर्वी वारंवार विचार न करता त्याच्या मुळाशी जा. गुंतवणूक करण्यापूर्वी आणि कोणतेही शब्द देण्यापूर्वी तज्ज्ञाशी बोलून घ्या. नातेवाईकांच्या घरी जाऊन एखाद दोन दिवस घालावे तर दैनंदिन दगदगीच्या जीवनात थोडा आराम, विश्रांती मिळेल. तुमच्या स्वप्नातील राजकुमारीशी आज तुम्ही थेट झालेल्यामुळे तुमचा आनंद गगनात मावणार नाही. तुमचे हृदय धडधडेल. आज तुमच्या जवळ रिकामा वेळ असेल आणि युवा वेळेस वापर तुम्ही ध्यान, योग करण्यात घालू शकता. तुम्हाला आज मानसिक शांततेचा अनुभव होईल. तुमचा जोडीदार अनपेक्षितपणे काहीतरी अद्भुत काम करून जाईल जे अविस्मरणीय असेल. कन्या राशीची लहान मुलांबरोबर खेळण्यातून मौजमस्ती करणे हे एक आपल्या दुःखावर चांगला उपाय असेल. जर तुम्ही कुणाकडून आपली उधारी मागत असाल आणि तो काही कारणास्तव तुमच्या गोष्टीला टाळत असेल तर आज तो न बोलता तुम्हाला पैसे परत करेल. कुटुंबियासमवेत शांत आणि स्थिर दिवसाचा आनंद घ्या. इतर लोकांचे प्रश्न घेऊन तुमच्याकडे आले तर त्याकडे दुर्लक्ष करा. त्यांना तुमच्या मानसिक स्थितीला धक्का लावू देऊ नका. आज अचानक प्रणय धारण करण्याचा योग आहे. पर्यटन आणि प्रवास यामुळे तुम्हाला आनंद मिळेल आणि यातून खूप काही शिकायलाही मिळेल. काहीच्या मते लग्न म्हणजे भांडणं आणि सेक्स. आज मात्र सगळं शांत आणि प्रसन्न असेल.
अध्यात्माकडे आज तुमचा कल पाहिला जाऊ शकतो आणि तुम्ही कुणी आध्यात्मिक गुरुकडे भेटण्यास पण जाऊ शकतात. तूळ राशी शरीरात सुदृढसाठी विशेषतः असते. मानसिकदृष्ट्या कणखर बनण्यासाठी धान्यधारणा आणि योगासने करा. तुम्ही मादक गोष्टीवर खर्च न करण्याचा तुम्हाला सल्ला दिला जातो. असे कारण तुमच्या आरोग्याला खराब करते. याने तुमचे आर्थिक स्थितीही बिघडते. घरच्या आघाडीवर अडचण संभवते, त्यामुळे तुम्ही काय बोलतो ते नीट विचार करून बोला. भूतकाळातील आनंदी क्षणामध्ये तुम्ही गुंतून जाल. तुम्हाला हव्या त्या पद्धतीने मनासारख्या गोष्टी नेहमीच घडत नाहीत. आजचा दिवसही त्यापैकीच एक आहे. तुम्ही तुमच्या जोडीदाराचे आज पुन्हा प्रेमात पडाल, कारण तो यासाठी खरंच लायक असेल.